Audio Jungle.
माझे घर निबंध मराठी वर्ग तिसरा ते दहा. माझ्या घराचे नाव मातृछाया आहे. माझ्या घरात भरपूर हवा व प्रकाश येतो. आम्ही भिंतींना छान रंग दिला आहे. त्यामुळे घरात प्रसन्न वाटते. माझ्या घरातील सामान साधे पण सुंदर आहे. माझ्यासाठी पुस्तकांचे कपाट आहे. माझे स्वतःचे अभ्यासाचे टेबलही आहे. आम्ही सर्वजण हसतखेळत घरकाम करतो. त्यामुळे सगळी कामे आनंदात होतात. रात्री आम्ही एकत्र जेवतो. जेवताना आमच्या छान गप्पा होतात. कधी कधी आमच्या घरी पाहुणे येतात. कधी कधी माझे मित्र व मैत्रिणीही येतात. तेव्हा घर गप्पांनी गजबजून जाते. माझे घर नेहमी प्रसन्न असते. मला ते खूप आवडते.